नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. यावेळी आपण टी ई टी आणि third TET T I T संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. तर बघा, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा. तर बघा, इथे आपण जर बघतो म्हटलं तर या ठिकाणी आपण पाहत आहोत अत्यंत महत्त्वाची अपडेट. तर हे बघा, इथे कोर्टामध्ये इथे जे होती ती नऊशे अठ्ठावीस क्रमांकाची म्हणजे केस थर्ड टेटसाठी सुरू होती आणि आज या याचिकेची सुनावणी सुरू होती. बघा, तर या याचिकेची सुनावणी आता सद्यस्थितीमध्ये संपलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे, जर समजा आपण बघायला गेलो तर ही third Tait झाली पाहिजे यासाठी याचिका ॲस्पायर अका अकॅडमी ह्यांनी टाकलेली होती, हे लक्षात घ्या. आणि आता या कोर्ट केसेसचा निकाल लागलेला आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट, ऑफिशियली त्याच्यामध्ये म्हणजे लिखित ऑर्डर अशा प्रकारे आणखी निघालेली नाही आहे. फक्त या केसमध्ये एक प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ती प्राथमिक माहिती अशा प्रकारची आहे की पाच ते सहा दिवसामध्ये ऑफिशियल ऑर्डर येईल. कशाच्या संदर्भात, तर टी ई टी थर्ड टेटच्या संदर्भात ऑफिशियल ऑर्डर येईल. आणि प्राथमिक माहितीमध्ये ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊ शकतो की जुलै अथवा ऑगस्टमध्ये टी ई टी होऊ शकते. म्हणजे जुलै ऑगस्ट ऑगस्ट महिन्यामध्ये गृहीत धरा, जुलै ऑगस्टमध्ये टी ई टी होऊ शकते. आणि जी third Tait आहे ती नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये tet थ्री होऊ शकते. आणि ह्याची जी ऑफिशियल ऑर्डर आहे तर आजपासून पाच सहा दिवसात, म्हणजे आज पाच तारीख, तर दहा अकरा तारखेपर्यंत आपल्याला पी डी एफच्या स्वरूपामध्ये आणि ऑफिशियल ऑर्डर आपल्यापर्यंत मिळून जाईल. तर अशा प्रकारची ही आताची अपडेट आहे असे आपण लक्षात घेऊया. आणि आता परत एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या अकॅडमीमध्ये टी ई टीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस नऊशे नव्याण्णव रुपयात संपूर्ण विषयाची सर्व live plus recorded batch available आहे. त्याच्यानंतर सी टी ई टीसाठी नऊशे नव्याण्णव रुपयात बॅच अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर जी third Tait पूर्वीपासूनच आपण बॅच कंटिन्यू केलेली आहे, थर्ड टेटसाठी रेकॉर्डेड प्लस ऑनलाईन ही बॅच लाईव्ह स्वरूपात सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे फक्त अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये. आणि पोलीस भरतीची बॅचसुद्धा नऊशे नव्याण्णव रुपयात सुरू आहे. या बॅचेसमध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर तुम्हाला या बॅचमधून मिळणार आहे. तर मित्रांनो, बॅच जॉईन करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि इतरांना शेअर नक्की करा. Thank you so much.